नमस्कार, माझे नाव जागृती अमित मोगले. मी सफल चिल्ड्रन स्कूल या शाळेची प्रिन्सिपल आहे. मी आपली ही शाळा आज 12 वर्षापासून चालवत आहे. तर मी आज तुम्हाला सर्वांना संक्रांतीच्या हार्दिक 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 शुभेच्छा देत आहे आणि त्यातच मी तुम्हाला असेही म्हणते, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तिळाचा आणि गुळाचा गोडव्याचा असा हा सण. पण आज मी तुम्हाला जे काही सांगत आहे, अशा या गोडव्याच्या सणाच्या दिवशी आपण काय करत असतो, तर सर्वजण, मुलंच नाही तर सर्व वृद्ध, त्याच्यानंतर वयस्कर झाले, वृद्ध झाले, छोटे छोटे मुलं झाले आणि तरुण पिढी झाली, हे सर्वजण पतंग उडवण्याचा आपला हा सण आहे. या सणाच्या दिवशी सर्वजण पतंग उडवतात. ओके, पण आपण जेव्हा पतंग उडवतो त्या पतंगाचे खरं म्हणजे सांगण्याचे एक मेन उद्देश काय आहे, या सणाचं महत्व काय आहे. जसं जसं आपला उंच उंच आभाळात पतंग उंच आकाशात जातो, तशा तशा आपल्या इच्छा, आपल्या आकांक्षा, आपल्या जे काही पॅशन्स आहे त्या सुद्धा काय व्हायला पाहिजे, उंच उंच व्हायला पाहिजे. ओके, तर बट आपण जेव्हा तो पतंग उडवतो तर त्या पतंगाला जो लागणारा धागा आहे, जो दोरा आहे, तो आपण कसा वापरतो, तर तो आपण वापरतो नायलॉनचा. बट आपण तो नायलॉनचा दोरा वापरला नाही पाहिजे. तर आपण त्याच्यासाठी साध्या धाग्याने सुद्धा पतंग उडवू शकतो. पतंग उडवण्यासाठी नायलॉनचाच दोरा पाहिजे असं आपल्याला वाटत नाही, असं आम्हालाही कोणालाही वाटत नाही. याचा दुष्परिणाम काय होतो, छत्रपती संभाजीनगरमध्ये सर्वत्र आपण पाहतो, जे काही प्रामाणिक आहे, जे काही समजदार लोक आहेत, ते सगळेजण साध्या धाग्याचा वापर करतात. पण काही ठिकाणी असं आहे की कुठेतरी तो नायलॉनचा वापर केला जातो. तर हा नायलॉनचा वापर आपण थांबवला पाहिजे. त्याच्याने बऱ्याच ठिकाणी अपघात होतात. नायलॉनचा दोरा कुठेतरी वायरमध्ये अटकतो. कधी कधी जे वृद्ध व्यक्ती आहेत त्यांना खाली चालताना दिसत नाही. बऱ्याच वेळेस नायलॉनचा धागा गुंडाळून एका ठिकाणी कोपऱ्यात कुठेतरी टाकून दिलेला असतो, तो पायात अटकतो. मग त्याच्याने त्या वृद्ध व्यक्तींना सुद्धा इजा होण्याची, हार्मफुल असल्यामुळे त्यांना इजा होऊ शकते, त्यांना काही अपघाती घटना घडू शकतात. हे सगळं थांबवण्यासाठी मला असं वाटतं की आपण सर्वांनी नायलॉनचा धागा न वापरणे हा एक निश्चय केला पाहिजे. आणि आपण जे कोणी वापरत असेल किंवा ज्यांच्या हातात तुम्हाला दिसत असेल तर तुम्ही पटकन त्यांना सांगा की प्लीज तुम्ही हा नायलॉनचा धागा वापरू नका, त्याच्यावर तुम्हीच लागलं तर साधा धागा वापरा. साधा धाग्याने सुद्धा पतंग इतका उंच आणि इतका आभाळी छान दिसतो आणि छान उडतो. तर मला अशी सर्वांना विनंती आहे, माझी सर्वांना अशी कडकडून विनंती आहे की त्यांनी प्लीज नायलॉनचा धागा वापरू नये. Please ban off the nylon thread. So all of you follow me, don't use the nylon thread. Thank you.